नमस्कार, Shreya's classes मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक मात्र्याचे शब्द. तर बघा, हा जो ए आहे, ए एडक्याचा, तर ह्याचं चिन्ह हे आहे एक मात्राचं. बघा, दला हा ए यामध्ये मिसळल्यावरती हे चिन्ह लागते आणि द ए दे अशा प्रकारे तयार होतो. बघा, द एव देव. ठीक आहे, आता बघूया पूर्ण पुट क ते ज्ञपर्यंत. क ए के, हा क आणि हा एची मात्रा. ठीक आहे, बघा हा एचं चिन्ह इथं मात्रा. ठीक आहे, क ए के, ख ए खे, ग ए गे, घ ए घे, च ए चे, छ ए छे, ज ए जे, झ ए झे. बघा, एक मात्रा लागलेली आहे. टला एक मात्रा टे, असं पण तुम्ही शिकवू शकता, पण आपण चिन्हाचा उपयोग करून शिकवतोय म्हणून अशा प्रकारे वाचन घेतोय. ट ए टे, ठ ए ठे, ड ए डे, ढ ए ढे, ण ए णे, त ए ते, थ ए थे, द ए दे, ध ए धे. तसंच असं बघा, नवर एक मात्रा ने, पवर एक मात्रा पे, फवर एक मात्रा फे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही शिकवू शकता. ब ए बे, भ ए भे, म ए मे, य ए ये, र ए रे, ल ए ले, व ए वे, श ए शे, श ए शे, स ए से, ह ए हे, ळ ए ळे, क्ष ए क्षे, ज्ञ ए ज्ञे. म्हणजे जेव्हा क ते ज्ञ असा एक मात्र्याचं चिन्ह लागेल तेव्हा अशा प्रकारे वाचन घ्यायचं आहे. त्यानंतर बघूया पुढचे शब्द. आ हे, अ रे, क ए स केस, क ए र केर, ख ए ळ खेळ, खे प गेरू, देव, देश, नेम, पेरू, पेटी, पेढे, पेला, पेज, फेस, फेटा, बेत, बेल, बेटा, भेट, मेण, मेळा, रेघ, येथे, वेळ, वेल, वेणी, वेणू, शेण, शेत, तेथे, इथे, इकडे, उजेड, अरेरे, केशर, केशव, खेकडा, खेळाडू, चेहरा, जेवण, टेकडी, टेबल, ढेकूण, देऊळ, बेडूक, बेरीज, बाहेर, रेशीम, लेखणी, लेझीम, शेपूट, शेजारी, शेगडी, एकादशी, एकवीस, केरसुणी, केळेवाडी, खेळगडी, गेवराई, देवपूजा, फेरीवाला, शेतकरी, हेमलता, देखरेख. अशा प्रकारे शब्दवाचन घ्यायचं आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.